बाकी का?
95 हवा आहे.
काय करूया?
डस्टबिन तयार
हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि जसं की तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी काही साफसफाई करायला घेतली आहे, कारण लवकरच म्हणजे दसरा जवळ येतो आहे. आणि त्याचबरोबर हे जे काही प्लास्टिकचे कंटेनर आहेत किंवा स्टीलचे जे काही छोटे मोठे डबे आहेत ना, तर ते गॅसच्या वरती असल्यामुळे खूप जास्त खराब होतात. पण रोजच्या वापरामध्ये त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी लागतात, त्यामुळे मग मी ते हाताला येईल असंच ठेवते. त्याच्यामध्ये मग डाळी, पोहे किंवा तांदूळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. सो ते सगळे ठेवते. आणि बऱ्याचदा मला हे सगळं क्लीन करत असताना ना, तुम्ही जर सगळेजण सजेस्ट करता की तू प्लास्टिकच्या कंटेनरच्या ऐवजी ग्लासचे कंटेनर यूज कर, पण मला ना ते सध्या तेवढं हे नाही वाटत, सेफ नाही वाटत आहे की त्यामुळं मी हे प्लास्टिकचे यूज करते. पण लवकरच मी ते सुद्धा चेंजेस करून येईल. ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्ही मला सांगत असता त्या मी नेहमी माझ्यामध्ये बदल घडवून आणते किंवा बाकी घरामध्ये जे काही तुम्ही सांगता तर ते सगळं करते. सो त्यानंतर इथे स्वयंपाकाची तयारी केली, डाळ भात लावून घेतला आणि त्यानंतर म्हटलं मेथीची भाजी बनवते. मेथीची भाजी ही ऑल टाईम फेवरेट आहे, त्याचबरोबर झटपट होते, कारण काही जर असं काम काढलं असेल ना तर त्यानंतर स्वयंपाक करायचं म्हटलं खूप जास्त कंटाळा येतो आणि मग आपण काहीतरी चटरपटरच खाऊन घेतो. त्याच्यापेक्षा अगोदर स्वयंपाक बनवून घेते म्हटलं, जेणेकरून सगळं करून कंटाळा आला की आपण पटकन जेवूसुद्धा शकतो. Good morning Manu, good morning.
Good morning Manasvi.
माझं सगळं आवरेपर्यंत ना मनूसुद्धा उठलेली आहे. आणि मागच्या व्लॉगमध्येच मी तुम्हाला सांगितलं, मनू उठायच्या अगोदर जर स्वयंपाक झाला ना ते थोडंसं बरं पडतं आणि नंतर तिची कामं होतात किंवा तिच्याकडे पण लक्ष देणं होतं. आणि ती उठली की मग थोडा वेळ ही त्यांच्याकडेच असते, कारण मग तिला औषध पाजणं, तिची मालिश करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. तोपर्यंत बाकी माझं काही जर असेल तर मी करून घेते. दोघांनी जर केलं तरच कामं होतात, नाहीतर एकटं माणूस काहीच करू शकत नाही किंवा एकटं एकटं माणूस छोटं बेबीला सांभाळून बाकी सगळ्या गोष्टी नाही होऊ शकत. त्यामुळे थोडीफार मला यांची हेल्प होतेच. ते सगळं आम्ही करत होतो, तेवढ्यात मावशी पण आल्यात आणि त्या 2 दिवस सुट्टीवर होत्या, म्हणून मग त्या म्हटल्या तुझे जे काही एक्स्ट्रा भांडे वगैरे आहेत तर ते मला सांग, मी तुला करून देईल. आणि म्हणून सकाळी सकाळी त्या आल्या होत्या. पण परत पाण्यानं जो घालायचा तो गोंधळ घातलेला आहे आणि आजसुद्धा आमचं पाणी गेलेलं आहे. ते खूप दिवसापासून डाएट करायचा विचार करतात, पण कधीपासून स्टार्ट करावं ना ह्याला मुहूर्त लागत नाही आहे. सो त्यामुळे त्यांनी आज विचार केला की नाही, आपण कल करे सो आज कर, असं सगळं आजपासूनच करूयात. म्हणून त्यांनी सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये इथे सॅलड खायला घेतलं आहे आणि त्यानंतर म्हटले थोडेसे स्प्राउट्स वगैरे खाऊन असाच मी आता नाश्ता करत जाईल, बाकी काही तेलकट वगैरे किंवा असं गोड खाणं थोडंसं कमी करेल, म्हणून अगोदर त्यांना ब्रेकफास्ट दिला.
आता सगळी कामं आवरली आहेत. आज त्यांचंसुद्धा ऑफिस घरूनच आहे, वर्क फ्रॉम होम आहे. आज गांधी जयंती आहे तर. आणि सकाळी हे सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या. काल जो काही गोंधळ झाला होता सेम तशाच पद्धतीने आजसुद्धा झाले. म्हणजे सकाळी सकाळी मावशी जेव्हा आल्या तेव्हाच आमच्याकडचं पाणी गेलं. सो अर्ध्या पाऊण तासासाठीच म्हणजे पाणी चालूच करायचं होतं, तेवढ्यामध्ये मग मावशी म्हटलं मला काही एवढा वेळ थांबणं शक्य नाही, म्हणून मग ते चालल्या गेल्या. आणि ते जे काही डबे वगैरे मी काढले होते इथले किचनच्या तिथले, ते ॲक्च्युली एवढे तेलकट होतात, 15 दिवसाला जरी ते आवरले ना तरी पण ते तेवढंच घाण होतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं मला तर आता काही वेळ नाही मिळणार, सो त्यांच्याकडून सगळं ते करून घेते. बरण्या वगैरे ज्या आहेत तर ते घासून घेईल. आणि फ्रीजचं पण काल मी डिफ्रोस्ट करायला ठेवलं होतं, सगळं सगळ्या किचनमध्ये रात्रभरात पाणी झालेलं. आणि आज सकाळी मग त्यांनी तो सगळा बर्फ काढला, कारण फ्रीझरमध्ये पूर्ण फ्रीझर गच्च भरून गेलं होतं बर्फाने, कारण खूप दिवस झाले डिफ्रोस्ट केलं नव्हतं आणि तो ऑटो डिफ्रोस्ट नाही आहे ते, त्याच्यामुळे मग ते तो प्रॉब्लेम जास्त होतो जरा. आता बाकी तर सगळ्या गोष्टी आवरल्यात, म्हणून आंघोळ घालून झोपवलेलं आहे, तिची पण आता उठायची वेळ झाली आहे. सो सकाळी स्वयंपाक पण सगळा करून घेतलेला, पण आता त्यांना भाकरी खायची इच्छा झाली आहे. सो म्हटलं त्यांच्यासाठी भाकरी बनवते. सकाळी पण आज माहीत नाही त्यांना काय अचानक इच्छा झाली आणि त्यांनी चक्क फ्रूट्स आणि सॅलड वगैरे हे खाल्ले नाही, तर ते त्यांना नाश्त्यामध्ये तशा गोष्टी अजिबात आवडत नाहीत. पण त्यांनी ठरवले की आता मी प्रॉपर डाएट करेल, सकाळी छान मोड आलेलं वगैरे असं खाईल. सो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर नवरात्री आहे, तर नवरात्रीच्या खूप सगळी तयारी आहे, म्हणजे काही गोष्टी मार्केटमधून घेऊन यायच्यात, तिकडे पण जायचं आहे. सो बघूयात आज काय काय होतं ते. आणि फ्रीज माझं क्लीन करायचं तेवढं राहून गेलं, कारण आता मला वेळच नाही मिळणार. पटकन ते भाकरी बनवते, जेवण करू आम्ही आणि त्याच्यानंतर थोडंसं बाहेर जायचं आहे तिकडे. 6 वाजलेत आणि आत्ता आम्हाला जायचं आहे थोडंसं सामान आणण्यासाठी, जसं दुपारी सांगितलं. घटाचं जे काही वस्तू आहेत तर ते त्यांनी दुपारीच घेऊन आले, कारण माहीत नाही मग आमचं जाणं होणार की नाही, मग उद्या परत फजिती नको, त्याच्यामुळे मग ते घेऊन आले. आणि आत्ता कन्यापूजनसाठी जे सामान काही लागतं, गोष्टी लागतात, तर त्या घेऊन यायच्या आहेत, म्हणजे कन्यांना आपण जे काही देतो ते. त्याचसोबत म्हणजे खरं तर माझं मेन काम हे आहे, मला ह्या साडीचा ड्रेस शिवून घ्यायचा आहे माझ्यासाठी आणि मनूसाठी, जो मी दसऱ्याला घालेल आणि तेव्हा तुम्हाला तो दिसेल कसं होतं काय ते. मी फर्स्ट टाईम हे असं साडीचं करते आहे. म्हटलं सेम सेम दोघींना काय मिळणार नाही, ऑनलाईन पण बरेचदा सर्च केलं, पण माझं मिळतं आहे तर तिचं नाही मिळत आहे, तिचं मिळतं तर मग तेच माझं नाही शिवून देते, असं झालं. त्याच्यामुळे म्हटलं साडीचाच आपण मस्त शिवून घेऊ. आणि ते करायला जायचंच होतं, तर ते करण्यासाठी आम्ही चाललो आहेत कोथरूडला. सो तिकडूनच म्हटलं ते कन्यापूजनचं सामान घेऊन येऊ आणि बाकी पण अजून काय काय घेतो हे सगळं तुम्हाला पुढे दिसणारच आहे. सो असंच कनेक्ट राहा.
काय झालं आहे का?
दाखवतो थोडा वेळ.
ट्राय करून बघा, साईज बघा, साईज
कसा आनंद होतो असं दिसलं की. हा <laughs>
काढून बघा, साईज बसतं ट्राय करा. माझ्याकडे ते म्हणजे मालच नाही.
बाकी का
95 हवा आहे ना?
काय करूया?
अजून कलर कलर चालतो.
कितीला आहे हा?
400.
500.
बॅटरी वाला काहीच नका लावू.
कुठला हे बघ.
मनु, आता पप्पाचा लॅपटॉप नाही बघायचा. <laughs> एवढा छोटा नाही आवडणार.
आणि
काही आवाज वगैरे येतोय तो?
आवाज वगैरे येणार नाही.
तो एक बघा,
किती छान आहे बघ.
ते ओपन होत असेल ना?
असं एवढं
एवढंच आहे का? अहो, आपल्याला स्क्रीन तर पाहिजे मेन.
स्क्रीन तर आहे ना.
तोंडात नाही घालण्यासाठी कसं भारी. हे
हा, कुठलं पाहिजे? सेमच आहेत ना?
नाही, ते मोठं आहे ना.
यातले कलर्स एकदमच घाणेरडे दिसतात.
घ्या.
<laughs> घ्या मग.
धुवून घ्यावं लागेल.
कुठलं आवडलं मनु तुला? हा,
कोणतं पाहिजे तो? Green, red, red, red.
red का ग्रीन? काय कन्फ्युज करते. पाहिजे. असं छोट्या मुलींच्या अशा वेगवेगळ्या थोड्या वस्तू असतात, टिकले असतील किंवा बेल्ट असतील. बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यामुळे मग ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या मुलींना काय काय घेऊ शकतो.
घ्या ना, कुठला आवडतं घ्या लावून. हो, चालेल.
बस बेटा. कोणता? हा, असे कलर्स खूपच आहेत ना.
हा, हॅलो.
अजून छोट्या मुलींच्या काही काही गोष्टी द्या.
बरं, पण मला वाटतं लेकरांना ना असं.
क्या?
टिपटॉप पिना वगैरह है, रुमाल है.
हा मग तसं द्या, रुमाल द्या, टिकटॉकच्या पिन द्या.
क्या कितना लेना है?
हे बेटू थांब,
सुट्टे नहीं है, ऑनलाइन कर देना.
नको बेटा, आताच नाही लागत आपल्याला. हा मला हे बहुत छान लागलं.
कैसा है? हाँ.
मुलींना हे बघा बरं कशावर आहे बटरफ्लायचं की कुंदन घेऊ.
नाही नाही, असंच घे.
हो ना,
हम्म.
मी बघते अगोदर. अरे हे खूपच चांगलं. काय झालं?
खूपच गोड आहे.
अरे बापरे, कैसे बच्चू?
नाही.
एक मनस्वी.
काय नाव आहे? मनस्वी. हॅलो. हा बच्चा.
कोण आहे का? कोण आहे? हा?
ओळखीच हसते का तुला? केवढी हसतीये गोड.
नाही, सगळ्यांकडे बघून हे असंच करते.
हो का?
ओळख नाही लागत ना.
गोड आहे एकदम. आज मनस्वीची शॉपिंग आहे का?
कन्यापूजनसाठी.
मेटल में कौन सा
हा
त्यातली छोटी साईज आहे.
कुठून एवढा उल्हास आला का लगेच एवढं? हा, एवढं थकून आलो तरी. हम्म.
हा ना, किती वाजले? 11 वाजले का?
हम्म. झालं का बनवून? तुला म्हणलं होतं बाहेरून मागूयात. एवढं थकल्यानंतर बरं जमलं का तुला उभं राहायला?
कालच आपण बाहेरून काहीतरी खाल्लं होतं ना.
नाही, 2-3 दिवस झाले.
हा ना, म्हणून म्हटलं नको बनवते पटकन.
नाही, बरं आहे, बाहेरचं खायला नाही पाहिजे बरं का, पण मग कंटाळा आल्यानंतर तरी.
कंटाळा आल्यानंतर खायला पाहिजे बाहेरचं, पण मी म्हटलं आता बनवते. आला होता उल्हास, झालं.
झालं का मग?
भाजी आणि भाकरी. तिला किती हसायला येईल बघा ना.
चला मग जेवण करून ना पडूयात म्हणजे.
मनूला तर बनवलं मी अगोदर, पण तिनं काही खाल्लं नाही. अगोदर तिला दिलं, म्हटलं तर आम्ही बाहेर गेलो ना तर हिची इतकी फजिती होते. हो बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता उलथानं पण टाकलं भांड्यामध्ये.
मनु सगळ्यात जास्त थकते, तिचे जास्त हाल होतात. हा मनु, आम्ही बाहेर गेलो ना सगळ्यात जास्त हाल मनूचे होतात आणि त्याच्यामुळे मग ते बाहेर जायचंच नको वाटतं. आणि आम्ही कितीतरी दिवसातून एवढं लांब गेलो होतो.
हा ना.
हा ना,
कोथरूडमध्ये तर मी बऱ्याच दिवसानंतर गेलो.
हां, पहिले तिथे राहायचो तर तिथल्या गर्दीची हे सवय होती, पण आता एवढं इकडे आलोय ना तर अजिबात असं गर्दी, माणसं एवढी वर्दळ अशी बघायला मिळतच नाही.
हा ना.
आणि मनूसाठी नवरात्रीचा ड्रेस बघायचा होता, त्याच्यामध्येच भरपूर वेळ गेला, पण साईजेस इतक्या मोठ्या होत्या, आम्हाला ते काही मिळालं नाही. म्हटलं आता बघूया तिथे जर भेटलं तर साईज तरी. आणि त्याच्यानंतर बाकी दसऱ्यासाठी जे काही आम्ही ड्रेस शिवायला टाकले तर त्याचे फोटोज तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी बघायला मिळतील. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्हिडिओ, चल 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 चल, आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते.
हम्म.
चला आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. कसं वाटलं ते मला नक्की सांगा आणि आमची ही धावपळ अशीच चालू राहणार आहे, हो ना?
हा ना. आता हिला जोपर्यंत पळता येत नाही तोपर्यंत.
बाहेर गेले की खूप फजिती होते, त्याच्यापेक्षा असं वाटतं घरी बसलेलं बरं.
हा ना.
चला घेऊ मग. चला सगळ्यांना good night, bye.
चला घ्या Good night.